नमस्कार मित्रांनो, जयवंत आवटे विचार तरंग या यूट्यूब चॅनेलवरती आपलं मनापासून स्वागत आहे. सांगली जिल्हा ग्रंथालय कार्यालयामार्फत सांगली येथील कच्ची भवन या ठिकाणी ग्रंथ महोत्सव अत्यंत उत्साहाने सुरू आहे आणि शेकडो पुस्तकांची इथं रेलचेल पाहायला मिळते. आपण चांगली चांगली पुस्तकं चांगल्या डिस्काउंटमध्ये घेऊ शकतो. खऱ्या अर्थानं आपण कुठेही गेलो एखाद्या पुस्तकाच्या दुकानामध्ये तर एका मर्यादित पुस्तक आपल्याला पाहायला मिळतात, परंतु या महोत्सवामध्ये शेकडो पुस्तकं आपल्याला पाहायला मिळतात आणि आपण ती पुस्तकं खरेदी करू शकतो. निश्चितपणानं हे ग्रंथ प्रदर्शन वाचकांच्यासाठी खूप छान मेजवानी आहे. आलेल्यांच्यासाठी छान जेवणाची सोय आहे. सकाळी नाश्ता आणि चार वाजता चहा. मला वाटतं ग्रंथ महोत्सवामध्ये हे लोकांची गर्दी पाहिल्यानंतर आपल्या सर्वांच्या लक्षात येईल की वाचन संस्कृती संपत चालली आहे, अशी जी आवई सगळीकडे उठली जाते, तर प्रत्यक्षात मात्र तसं नसेल. आणि ह्या ग्रंथ महोत्सवाला आपण सर्वांनी भेट द्यावी आणि आपल्याला पाहिजे अशा पद्धतीची पुस्तकं खरेदी करावी. हो, नमस्ते नमस्ते नमस्ते.
काय चाललंय?